तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या Jalgaon दौऱ्यावरून आता नाराजी नाट्य सुद्धा रंगलंय. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांना निमंत्रण दिलेलं नाही आणि शासकीय कार्यक्रम आहे, त्यामुळे सर्व आमदारांना कार्यक्रमाचं निमंत्रण देणं हे बंधनकारक होतं. तरीही या कार्यक्रमाचं निमंत्रण न मिळाल्यानं खडसे आता नाराज आहेत. वेळेत निमंत्रण असतं तर या कार्यक्रमाला गेलो असतो, मात्र आता निमंत्रण मिळालं तरीही या कार्यक्रमाला जाणार नाही, अशी भूमिका एकनाथ खडसेंनी घेतली आहे.
शासन म्हणून तरी आमदाराला निमंत्रण दिलं जातं, पण या क्षणापर्यंत तरी मला निमंत्रण आलेलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती केली होती की अजून कसं काय निमंत्रण आलं नाही. कार्यकर्ते सोडून द्या, हे की कार्यकर्त्यांची सभा नाही आहे, शासकीय सभा आहे, त्यामुळे सर्व आमदारांना निमंत्रण कंपल्सरीच असतं, तो प्रोटोकॉल आहे. परंतु या क्षणापर्यंत तरी मला माननीय पंतप्रधानांच्या सभेचं निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे शासकीय कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही.
Zee चोवीस तास.